Welcome to Dr. Aru's healthy lifestyle channel. आज आपण बनवणार आहोत एक छान अशी हेल्दी रेसिपी, पालक सूप किंवा स्पिनॅच सूप. माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये डिनर जे आहे त्याने फार महत्त्वाचा रोल प्ले केला. मी माझे डिनर जे आहेत ते रोटी आणि भातावरून स्किप केलेले सूपवरती. सूप जे असतात ते होलसम असतात, न्यूट्रिशियस असतात आणि ते आपल्याला लॉंग टर्मसाठी फुलफिल राहायला मदत करतात. आज आपण बनवणार आहोत स्पिनॅच सूप. पालक एक खूप चांगला सोर्स आहे प्रोटीन्सचा. त्याचबरोबर पालकमध्ये फॅट्सचं प्रमाण खूप कमी आहे. यामध्ये जे कार्बोहायड्रेट्स आहेत त्यामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स, डायटरी फायबर जे आहेत ते आपली गट हेल्थ इम्प्रूव्ह करतात, आपल्याला बऱ्याच वेळासाठी फुलफिल राहण्यासाठी मदत करतात. त्यामुळे वेट लॉसमध्ये सुद्धा मदत होते. ब्लड शुगर स्पाइक्स जे आहेत ते कमी होतात. त्याचबरोबर यामध्ये आयरन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्याला हिमोग्लोबिन, त्याचबरोबर RBC count वाढण्यासाठी मदत होते आणि ॲनिमिया प्रिव्हेंट होतो. त्याचबरोबर यामध्ये कॅल्शियम प्रेझेंट आहे. कॅल्शियम आपली मसल आणि बोन हेल्थ मेंटेन ठेवतं, इम्प्रूव्ह करतं. Vitamin A, vitamin K, vitamin C, vitamin B complexes यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रेझेंट आहेत. त्याचबरोबर यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅरोटिनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट आहेत, जे आपली I health improve करतात. आपल्या बॉडीमध्ये जिथे कुठे इन्फ्लामेशन होत आहे किंवा कॅन्सरस सेल्सची ग्रोथ होते त्याला प्रिव्हेंट करण्याचं काम ह्या सगळ्यांमुळे होतं. आजच्या सूपमध्ये मी अजून दोन महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे, ते म्हणजे पनीर आणि मखाने. मखाण्याला आपण कमळाचं बीज असं सुद्धा म्हणतो मराठीमध्ये. मखाणे जे असतात, मखाण्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात डायटरी फायबर्स असतात आणि फार निग्लिजिबल अमाऊंटमध्ये यामध्ये फॅट्स असतात. त्याचबरोबर मखाणे खूप चांगला सोर्स आहेत vitamin B complex, vitamin C, vitamin एचा. त्यामुळे आपली इम्युनिटी इम्प्रूव्ह होते, आता आपली स्किन ग्लो करते, त्याचबरोबर आपल्या हेअर सेल्सचं टेक्स्चर सुद्धा इम्प्रूव्ह होतं. त्यानंतर आपण जे पनीर यूज करणार आहे, पनीर हे एक डेअरी प्रोडक्ट आहे. सो ज्यांना लॅक्टोज इंटॉलरन्स आहे त्यांनी पनीर अवॉइड करायचं आहे आजच्या सूपमध्ये. ज्यांना लॅक्टोज इंटॉलरन्स नाही, म्हणजे दूधजन्य पदार्थ खाल्लेले पचतात, अशा व्यक्तींनी नक्कीच त्यांच्या सूपमध्ये पनीरचा वापर केला तर उत्तम. पनीर हा एक रिच सोर्स आहे प्रोटीन्सचा. त्याचबरोबर यामध्ये कॅल्शियम, व्हायटामिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात प्रेझेंट असतात. आम्ही लहान असताना एक कार्टून डिस्प्ले व्हायचं कार्टून नेटवर्कवर, ज्याचं नाव आहे पोपाय the sailor man. आता हा जो पोपाय the sailor man आहे, ज्या ज्यावेळी त्याला लॅक ऑफ एनर्जी फील व्हायचं त्यावेळी तो त्याच्या पॉकेटमधून एक टीन काढायचा, टीनवरती स्पिनॅच असं लिहिलेलं असायचं, टीनचं झाकण ओपन करायचा आणि स्पिनॅच कन्झ्युम करायचा. याचा अर्थ स्पिनॅच आपल्याला इन्स्टंट एनर्जी सुद्धा प्रोव्हाइड करतं. त्यामुळे आपण सगळ्यांनीच पोपाय the sailor man सारखं स्पिनॅचचा आपल्या डाएटमध्ये नक्कीच समावेश करायचा आहे. स्पिनॅचचा जो वापर आहे तो काही जणांनी रिड्यूस केला पाहिजे, जसं की ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे, ज्यांचं किडनी फंक्शन चांगलं नाही आहे, त्या लोकांनी पालकचं कन्झम्पशन मॉडरेशनमध्ये करणं गरजेचं आहे. बाकी सगळ्यांना स्पिनॅच हे खूपच न्यूट्रिशियस आहे. चला तर मग बघूया आजची रेसिपी. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन हेल्दी टिप्स आणि हेल्दी लाईफस्टाईल व्हिडिओसोबत मी तुम्हाला भेटायला येणार आहे.
पालक सूप बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला सफेद कांदा, आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहेत अर्धा बाउल मखाने, इथे घेतलेली आहे एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे घेतलेला आहे साधारण 100 ग्रॅम पनीर आणि इथे घेतलेला एक बारीक चिरलेला टमाटा आणि सोबत आपण थोडासा लिंबू पण घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपलं प्रिपरेशन. सर्वप्रथम कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तूप ॲड केलंय. तूप चांगलं कडलं की त्यामध्ये आपण ॲड करूया बारीक चिरलेलं आलं आणि लसूण. ते हाय फ्लेमवरच जरासं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यात बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली मिरची आणि एक बारीक चिरलेला टमाटा. हे सगळं मिश्रण आता एकजीव करून घ्यायचंय, चांगलं परतून घ्यायचंय तुपावरती आणि थोडा वेळ याला झाकून ठेवायचंय. त्याला वाफ लागली की मग आपण यामध्ये ॲड करायचंय पालक. पालकाला पण आपण थोडा वेळ वाफ देऊन घ्यायची आहे. कढईचं झाकण बंद करायचंय आणि त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी पण ॲड करायचंय, जेणेकरून मिश्रण जे आहे ते कढईला चिकटत नाही. तुम्ही बघू शकता एक 10 मिनिटातच पालक आणि बाकीचे जिन्नस चांगले शिजलेले आहेत. आता आपण काय करूया, तोवर मखाने आणि पनीर यांची बारीक पेस्ट करून घेऊया मिक्सरला. तोवर आपली पालक थंड होईल. पालक थंड झाली की मग आपण त्याला सुद्धा मिक्सरमध्ये ॲड करूया आणि त्याची बारीक पेस्ट करून घेऊया. मिश्रणाची बारीक पेस्ट करून झाली की पुन्हा एकदा कढई आपण गॅसवर ठेवायची आहे. आता फ्लेम थोडी स्लो ठेवायची आहे आणि यामध्ये ॲड करायचं आहे एक तेजपत्ता म्हणजे गरम मसाल्यातलं पान आणि एक बारीक दालचिनीचा तुकडा. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे तव्यावर आणि मग आपलं एकजीव केलेलं मिश्रण मिक्सरमधून कढईमध्ये ॲड करायचे. सगळं मिश्रण जे आहे त्याला आपण कढईवर एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यासाठी कढईवर आपण लीड झाकून घेऊया.
साधारण एक 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी यामध्ये ॲड करते पाव चमचा काळी मिरी पूड, सोबतच 1 चमचा मीठ. तुम्ही चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करू शकताय. पालकामध्ये ऑलरेडी क्षार असतात, त्यामुळे मीठ जरा जपून वापरा. आता सूपमध्ये ॲड करूया आपण पनीर आणि मखाण्यांची पेस्ट. यामुळे सूपला छान थिकनेस आणि क्रीमीनेस येणार आहे आणि सूपची टेस्टसुद्धा इन्हॅन्स होणार आहे. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, गुठळ्या राहून द्यायच्या नाहीयेत. आता लीड पुन्हा बंद करून घेऊया आणि याला थोडा वेळ उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय एक 5 मिनिटं, 5 ते 10 मिनिटात आपल्या सूपला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये ॲड करूया थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचाभर लिंबूचा रस, जे आपल्याला पालक पचण्यासाठी मदत करतो. आणि मग सूपला आपण गरमागरम सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा पालकचं सूप घरी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.